तर नमस्कार सगळ्यांना. तुमचे कमेंट वाचतोय मी 2 दिवस, तुमचे कमेंट होते की दीदी व्लॉग का नाही आला, व्लॉग का नाही आला. आता मी असं बसून सांगतोय, याचा अर्थ तुम्हाला कळलं असणार की व्लॉग का नाही आला, काय झालं परत घरात. तर तेच काही दिवस जरा घरात वातावरण जरा खराब आहे, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही बघताय ब्लॉगमधून. मध्ये पण परत गॅप पडला होता, परत बंद करणार होते. तर ह्यावेळेस पण एक बॅड न्यूज तुम्हाला मी घेऊन आलेलो आहे. तर विषय असा की आपण जी व्हिडिओ टाकली होती इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर सगळं, त्यामुळं कुठं ना घरात अजून वाढलेलं आहे. आधीच वातावरण गरम होतं, त्यात अजून भर पडली त्या गोष्टीची आणि त्यामुळं वातावरण जरा वाढलं. तर झालं काय ते तुम्हाला आत्ता सांगू शकत नाही मी, असा विषय पण आहे. समजा ना मला काय बोलायचं काय नाही. तर आता मी डायरेक्ट समजत नाही मला काय बोलावं कसं, मला मी बुबडी वळती माझी अजूनच त्यात. तर पायल म्हणती आता परत की बाबा मी नाही आता व्लॉगिंग करणार, मला नाही करायचं व्लॉगिंग वगैरे. तर कारण तर त्याचं खूप मोठं आहे, त्याच्यावरून खूप मोठी भांडणं झाली घरात. घरात झाली म्हणजे पायलची आणि माझी झाली, घरात नाही तशी भांडणं, पायलची आणि माझीच भांडणं आली. तर त्यावर पायल म्हणते की मला नाही काढायची व्हिडिओ वगैरे, मला यूट्यूबवर पण नाही काही टाकायचं आणि इंस्टाग्रामवरही काही नाही टाकायचं. त्या सगळ्याची कारणीभूत फक्त ती एक व्हिडिओ आहे जी तुम्ही शॉर्ट्सवर पण बघितली आणि रील्सला पण बघितली, त्यावर मी बोललो पण तुम्हाला, त्याला सगळ्यांची वाईट कमेंट आले. त्यावरनं घरात पण नातेवाईकांमध्ये जरा विषय झाला की त्यांना ती व्हिडिओ नाही आवडली एक प्रकारे. त्यांचं असं म्हणणं आलं की पायल असले काय व्हिडिओ करायला लागले वगैरे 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 भरपूर झालं. तर ते मम्मीला बोलले, मम्मी घरी मम्मीने मला मेसेज केला की असले काय वगैरे आहे केला मेसेज मम्मीने. तो मेसेज नेमका पायलने बघितला. त्यानंतर मग सगळं रामायण महाभारत पडलं. तर ती गोष्ट पायलच्या डोक्यात बसली की बाबा मी एवढं सगळं करून पण बारीक बारीक गोष्टीवरून माझ्या चुका काढून की नाही का, बारीक बारीक गोष्टी माझ्या चुका करून काढून मला बोलतातच काही ना काही ना करू, असं तिला वाटायला लागलं पाहिला की बा मी अजून काय करू बाबा, किती अजून चांगलं राहू, काय करू की मला नावं ठेवणार नाहीत लोकं घरातले, म्हणजे नातेवाईक वगैरे आहेत आता बरोबर, काहीच बोलायला नको त्या गोष्टीवरती. त्यामुळे ती हर्ट झाली भरपूर. मग त्यानंतर झालं ती गोष्ट खूप जुनी होती व्हिडिओ पोस्ट पडल्यानंतर. पण 1 तारखेला विषय काय झाला नेमका सुरुवात सांगतो मी कशी झाली, तुम्हाला सांगून टाकतो मी फक्त. काय भांडण झाले ते सांगणार नाही, फक्त सुरुवात सांगेल. चूक काय होती फक्त की आता 1 तारखेला पायलच्या मम्मीचा बड्डे गेला.
त्या दिवशी झालं सगळं. तेव्हा काय विषय झाला नेमकं सुरुवात की आता पायलच्या घरच्यांना वाटत होतं की पायलने तिथं राहायला यावं घरी. आणि मला पण आता वाटलं होतं की बाबा जाऊन दे बाबा, दोन जर घरात वातावरण खराब आहे, दोन एक दिवस पायलने तिकडं जाऊन राहावं. आता मी डायरेक्ट असं बोलू शकत नव्हतं किंवा नाही का पायल तू जा म्हणून. मग तिला पायलला परत गैरसमज झाला होता की हा मला घरी हाकलतोय म्हणून नाही का वगैरे वगैरे, त्यात परत वाद झाला असता. म्हणून मी काय आलं की विषय मी पायल बरं तिच्या घरी गेलो तर पायल नाही आला तर माझ्यासोबत येते म्हणजे येतेच परत, ती मला एकट्याला परत घरी सोडत नाही. त्यामुळं मी काय प्लॅन केला होता की बाबा नाही का पायलला म्हणलं तर तू जा, मग मम्मीचा वगैरे बड्डे कर आणि नाही का मी येत नाही म्हणून. त्यावरनं पायलला आला राग. तर त्यानंतर तिला राग आला. त्यानंतर मग ती जे मागं जेवढ्या आठवड्याभरात जे घटना घडल्या त्या सगळ्या पायलने एक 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 करून पायलच्या लक्षात यायला लागलं. मग पायल चिडचिड व्हायला लागली सगळं नाही का, माझ्याबरोबर असं का करत वगैरे वगैरे. मग त्यावरून तो मुद्दा भडकला, एक त्यातला एक मुद्दा भडकला तो व्हिडिओचा भरपूर. मग त्यानंतर मग वादावाद झाली. मग त्यात भरपूर गोष्टी घडल्या त्यानंतर पायलच्या ना माझ्यात म्हणायला गेलं तर त्या दिवशी. त्यानंतर मग पायलचं असंच होतं की रागच होती पायल भरपूर. ते असं होतं की नाही तू सगळं डिलीटच कर, डिलीटच कर, त्याशिवाय मी येणारच नाही परत, डिलीटच कर, त्याशिवाय माझं नाही का तिचा एकच गोष्ट होती. मग मी राग राग रस्त्यात मध्ये थांबून ते पहिलं इंस्टाग्राम डिॲक्टिवेट केलं आणि एक जुनं नवीन जे अकाउंट काढलं होतं ते बंद आहे, पूर्णपणे बंद केलं. दुसरं ते दुसरं करायला गेलो ते लॉगआउट झालं. मग पाहिलं मी खोटं बोललं, पाहिलं झालं दोन्ही दोन्ही बंद झाले नाही का. आता म्हणून चल, मग तिथून मग रिटर्न गाडी फिरवली, मग बड्डेला गेलो मम्मीच्या. म्हणजे भरपूर गोष्टी झाल्या, ते सांगत नाही तुम्हाला मी आता, तुम्ही म्हणते मधनंच काय लिंक लागते वगैरे. तर ते डिलीट केलं पायल. मग पायल खूप रागात होती, पायल खूप गोष्टी घडल्या. तर फायनली पायलचं असं होतं की बाबा नाही मला व्हिडिओ करायचंच नाही, मी काही होऊन दे मला करायचंच नाही गोष्टी. आता जे आता कोणती एक गोष्ट मी करते त्यात पण मला ना माझ्या चुका काढायला लागल्या तू किंवा कुठल्या एका बारीक पॉईंट पकडून त्यावरनं बोलत असतील किंवा काय असेल ते फॅमिलीमध्ये, तर ते तिला खटकलं आणि ती म्हणली की मी आता व्हिडिओ करणार नाही. तर कसं आता मी जसं तुम्हाला सांगितलं की जसं पाहिले करते तसं हे माझं एक प्रकारे स्वप्न आहे सोशल मीडिया. तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगेल माझ्या जर्नीमधली, ह्या फील्डमध्ये यायच्या आधी ना पायल त्याच्या आधी मी आधी म्युझिकलीवर व्हिडिओ बनवायचो. ते तुम्ही डायलॉग तुम्हाला आठवत असतील भरपूर की नाही का, आपके टूथपेस्ट में नमक है क्या वगैरे असे डायलॉग मी तेव्हा व्हिडिओ करायचे, मला आवडायचं. पण माझ्या आता मी मुलगा आहे, मुलाचे व्हिडिओ एवढे व्हायरल होत नाही. मग ते मी पायलला सांगितलं, पायल असं असं आहे ॲप, तू त्यावर व्हिडिओ कर. तिथनं मग पायलची जर्नी स्टार्ट झाली. मी मग मागं गेलो, मी बॅक फुटवर गेलो, मी पायलला फुल सपोर्ट केलं. तिथून पुढं असं विषय झाला. मग ते असं आलं की मी केलं आहे, मी पायलला ह्या फील्डमध्ये टाकलं आहे. आता पायल त्या फील्डमध्ये आली तर मग ते बारीक सारीक गोष्टी काढून तिला परत हे करणं, तू असेच नको व्हिडिओ करू, मग तसे नको व्हिडिओ करू, मग असे व्हिडिओ कर, तसे व्हिडिओ कर, हे वरून मग नाही का एक टॉर्चरसारखं व्हायला लागलं की पाहायला की बाबा आता हे फील्डमध्ये मीच टाकलं तिला आणि आमच्याच घरचे परत असं नाही का करायला आले की पाहायला, त्यामुळे ते जरा इरिटेट झाले त्या गोष्टीवरून, जरा तिला टॉर्चरसारखं वाटलं. मग त्यावर तिने डिसिजन घेतलं की बाबा मी नाही करणार आहे. तर 2 दिवस गेले त्यात, आता हे व्लॉग शूट करते, 2 दिवस गेले त्यात. त्यानंतर जरा घरातलं वातावरण नॉर्मल झालं, सगळं नॉर्मल झालं. त्यानंतर मी आता बघा दारावरून व्लॉग शूट करते, खाली पायल स्वयंपाक करते. त्यामुळे तुम्हाला सांगावं की बाबा मी तर पायल माझ्या परीने पायलला कन्व्हिन्स करायचा पूर्ण प्रयत्न करेल. ती आता एका दिवसात कन्व्हिन्स येईल, तिला 1 महिना लागेल, 1 आठवडा लागेल, किती दिवस लागेल सांगता येत नाही. पायल पण हा व्लॉग बघणार, 100% बघणार, तिला कळणारच की बाबा पोस्ट केले काहीतरी मी म्हणून. ते मला म्हणते की बाबा नाही का तू कर, तुला करायचं असेल तर तू तुझं हे कर, इथून पुढं तू कंटिन्यू कर, मी तर काय करणार नाही, मला अजिबात इच्छा होत नाही काय करायची. बरोबर आहे, आता आपण पण काय बोलू शकत नाही, तर मी पण त्यावरती मी पण ते जास्त फोर्स नाही केलं, पण कन्व्हिन्स करतो तिला मी भरपूर की पायल कर, काय पायल कर. बघू आता ती कन्व्हिन्स व्हायला किती वेळ लागेल, काय किती दिवस लागतील काय सांगता येत नाही. आजही येईल ते सांगता येत नाही. तो हा ब्लॉग बघितल्यानंतर तिला वाटेल की बाबा हे प्रतीकचं एक प्रकारे नाही का स्वप्न आहे, प्रतीकला ह्यात नाही का मला बघायचं ह्या गोष्टीमध्ये पुढं बघायचं आहे, माझ्या एक प्रकारे स्वप्न ती बघेल या ब्लॉगमध्ये, पायल बघत असलं मला माझे 100% तर पूर्ण करेल नक्की नक्की ती घेईल त्याचा पॉझिटिव्ह डिसिजन. तर बघू आता आपण काय होते ते. मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं की इथून पुढं ब्लॉग येतील, मला असं वाटतं आता येतील. मी तर खूप खूप प्रयत्न करा, मला हे बंद, मला तर एक स्पेशली बंद नाही करायचं काही सोशल मीडिया, कारण खूप आम्ही यात खूप मेहनत घेतलेली आहे. जवळजवळ आमचे 8 वर्ष यात आम्ही घालवले आहेत आणि आत्ता कुणी आम्ही इथं पोचलेलो आहे, अजून आम्हाला खूप पुढं जायचं आहे. आम्ही तरी खूप मागे या गोष्टीमध्ये, आमच्या सगळ्या शेड्यूलमुळे आम्हाला यात जास्त वेळ नाही देत येत नव्हता, त्यामुळे आम्ही मागं राहिलो. आता आम्ही आता एकत्र आहे, त्यामुळं मी जवळ आहे पायलच्या, पायल सगळं मी गोष्ट करून देतो, सगळं सांगून देतो. पण आता काय त्यात बोलण्यात काय अर्थ नाही. मी फक्त तुम्हाला एवढं सांगेल की बहुतेक व्लॉग येतील, पण गॅरंटी तर कमी आहे त्या गोष्टीची. तर बघू आपण, तुम्ही तुमचे कमेंट करा, पाहायला तुमच्यापर्यंत प्रेम द्या तुम्ही कमेंटमध्ये. बघणार ते 100% हा व्लॉग बघणार, मला माहिती आहे बघणार म्हणून व्लॉग. बोलतर पण माझ्या कप झालं, त्यामुळे सर्दीमुळं सगळं हे होतं आहे, बोबडी बसली माझी. तर बघू आता आपण काय होतं आहे. तुमचे मी कमेंट वाचले, व्लॉग कधी येणार, काय येणार, व्लॉग नाही येत, आज का व्लॉग नाही आला, आज काय व्लॉग आला नाही. गॅप फक्त पडला 1 तारीख, सॉरी 2 तारीख आणि आजचा दिवस. 1 तारखेला नाही केला कारण 2 तारखेला पण नाही केला, घरात वातावरण खराब होतं. 31 तारखेला 1 तारखेला पडला बरोबर. तर बघू आपण आता काय होतंय ते. आणि जे पेंडिंग 3 व्लॉग होते पायलचे, ब्लॉग तीन होते पेंडिंग, ते पण तिने रागात डिलीट करून टाकले. इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, व्हॉट्सअप सगळं बंद करून टाकलं. मला यूट्यूब बंद कर म्हणत होती, एक मिनटं. मला यूट्यूब बंद कर म्हणत होते पायल, तर पण मी यूट्यूब काय तिथं मी डोकं लावलं की अनइन्स्टॉल केलं, डिलीट नाही केलं, अनइन्स्टॉल केलं. म्हणलं पायल झालं डिलीट म्हणून, नाही का, पायल सांगितलं झालं डिलीट म्हणून. तरी पण पायलने मला विचारलं लगेच कसं काय डिलीट झालं, एवढा वेळ कसा काय नाही लागला तुला, लगेच कसं डिलीट झालं वगैरे. तिला म्हणलं झालं तर मला नको म्हणलं इरिटेट करू, केले म्हणलं मी सगळं बंद आणि गप्पा चल म्हणलं. तर तिला मी असं खोटं बोललो. 2 दिवस गेले आमचे त्या सगळ्या या गोष्टीमध्ये भरपूर. आम्ही आज दिवसभर मोकळा वेळ घेतला, बोललो त्या गोष्ट बाबा असं. परत तिला म्हणलं नाही होणार परत, तू कंटिन्यू कर. मी खूप माझ्या प्रयत्नाने कन्व्हिन्स करतोय तिला मी. बस बाकी काय नाही. तुम्हाला फक्त एवढं सांगायचं होतं की एक बॅड न्यूज आहे अशी की पाहिलं मग ती मी नाही कंटिन्यू करणार, पण मी करेल कन्व्हिन्स, काय विषय नाही, मी कन्व्हिन्स करेल तिला, कारण तिला माहिती काय करू नये, माझं एक प्रकारे स्वप्न आहे, मला तिला पुढं बघायचं आहे बस, मला काही नाही अजून बघायचं. आमच्या आणि आता आमच्या फॅमिलीतले पण लोक व्लॉग बघतात हे सगळे, त्यातले असे की 50% लोकांना चांगलं वाटतं आणि 50% लोकांना आम्हाला आवडत नाहीत आमचे व्लॉग किंवा व्हिडिओ हे आम्ही जे करतो ते आवडत नाही. पण त्या लोकांना एवढं माहीत नाही की पाहिलं ह्या फील्डमध्ये मी टाकलेलं आहे, असा एक प्रकारे विषय. आमच्या फॅमिलीमध्ये लोकांना माहीत नाही आमची जर्नी कशी, आम्ही या व्हिडिओच्या फील्डमध्ये का आलो. तर एक प्रकारे पाहिलं या फील्डमध्ये मी टाकलेलं आहे आणि मीच तिला म्हटलं पायल तू पुढं जा, मी आहे तुझ्या पाठीशी, तू काय करतो पुढं जा बस. मी आमच्या फॅमिली पण सांगेल, आमची फॅमिली पण हा ब्लॉग बघल. तुम्ही फक्त आम्ही काय करतो त्यावर आम्हाला जास्त क्रिटिसाइज करू नका. आम्ही जे करतो ते डोकं व्यवस्थित वापरून करतो आहे. आम्हाला कळतं सोशल मीडियावर कसं दिसावं आपण, कसं नाही दिसू शकत आम्ही, कसे चांगले दिसावं, हे आम्हाला सगळ्या गोष्टी कळतात. बस मी तुम्ही नातेवाईकांना एवढंच सांगाल की विषय पण असा होता की चर्चा एवढी होती आमच्या व्लॉगची किंवा आमच्या व्हिडिओची, ती माझी डायरेक्ट मम्मीपर्यंत येत नाही. ह्याच्या त्याशी बोलून ते कानावर गोष्टी येतात की बाबा नातेवाईकामध्ये चर्चा चालू आहे, असा विषय होतो. बाकी काय नाही, करेल मी आता प्रयत्न बाकी. बस नातेवाईकांना पण सांगेल की आम्हाला एवढं क्रिटिसाइज करू नका, एवढं लक्ष देऊ नका आमच्या व्लॉगमध्ये की बाबा आम्ही काय करतोय काय नाही. आम्हाला एवढं कळतं की आम्ही काय करतोय आणि काय नाही करतोय, आम्हाला आमचं लिमिट काय आहे, आम्ही कुठपर्यंत जाऊ शकतो आणि कुठपर्यंत आम्हाला कुठं थांबायचं या गोष्टीत, या आम्हाला गोष्टी कळतात. मी 8 वर्ष या फील्डमध्ये दिलं, हा फील्ड कसा आहे काय मला सगळ्या गोष्टी सगळ्या माहिती आहे. तर प्लीज मी सांगायला एवढं फक्त की बस एवढं बस बोलतो मी, जास्त नको बोलायला, समजून घ्या फक्त. मी एवढंच म्हणेल सगळ्यांना, नातेवाईकांना पण सांगेल की समजून घ्या बस. आणि मी हा व्लॉग इथेच थांबेल. जवळजवळ मी म्हटलं 5 मिनटात उरकून टाकतो, पण बोलायला गेलं की भरपूर विषय निघत जातात. तर बस बाय बाय सगळ्यांना, काळजी घ्या. तुम्हाला नवीन वर्ष चांगलं जाऊन दे. माझ्यासाठी नवीन वर्षाचा पहिला दिवसच एकदम घाण गेलेला आहे, एकदम घाण. तर तुम्हाला पण पुढचा दिवस चांगले जाऊन दे बस. मी एवढंच म्हणाल, बाकी काही नाही म्हणणार. Thank you.